नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रतापसिंह शिवाजीराव मोहिते पाटील, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत हळद संशोधन केंद्र, कसबे डिग्रज, जिल्हा सांगली या ठिकाणी हळद आणि आले पिकावरती जवळजवळ सलग 28 वर्षे काम करण्याचा योग आला. Nature Care Fertilizers Private Limited यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी सुधारित तंत्रज्ञानानं हळदीची आल्याची लागवड कशी करावी आणि कोणती काळजी घ्यावी याबाबत सविस्तर शेतकरींना माहिती देण्याचा योग घडून आला आहे. हळदीचं पीक वनस्पती शास्त्रीयदृष्ट्या झिंजेबरशी कुळातील असून के नटराजन यांनी हळदीच्या 30 प्रजाती असल्याचं सिद्ध केलं आहे. त्याच्यामध्ये कुरकुमा लोंगा, कुरकुमा ॲरोमॅटिका आणि कुरकुमा ॲमेडा अशा 3 प्रजाती आपल्या भारतामध्ये उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये कुरकुमा लोंगा हा जो प्रकार आहे या प्रकारामधील हळदीची जी पावडर आहे किंवा हळद खाण्यासाठी वापरली जाते. त्याचबरोबर कुरकुमा ॲरोमॅटिकामधील काही प्रमाणात आणि कुरकुमा ॲमॅडा जो प्रकार आहे हा जंगली प्रकार आहे. याच्यामधील काही जाती आहेत ह्या औषधासाठी आणि काही जाती ह्या लोणच्यासाठी वापर केला जातो. याच्यामध्ये आंब्या हळद हा एक प्रकार आहे. तर हळदीच्या वनस्पती शास्त्रीयदृष्ट्या आपल्याला हळदीचे विवेचन हे असं थोडक्यात सांगता येईल. साधारणपणे हळद पिकाच्या बाबतीत जर आपण विचार केला तर 1590मध्ये अकबराने लिहिलेला इन ए अकबरी हा ग्रंथ याच्यामध्ये हळदीचा उल्लेख आढळून येतो. याच्यावरून दक्षिण पूर्व आशिया म्हणजे भारत हेच हळदीचं उगमस्थान आहे हे आपल्या लक्षात येतं. साधारणपणे आपल्या देशामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये हळदीचं पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. साधारणपणे 1,22,185 हेक्टर क्षेत्रावरती हळदीचं पीक हे आपल्या देशामध्ये घेतलं जातं. महाराष्ट्रात जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, सोलापूर, चंद्रपूर, नांदेड, परभणी, उस्मानाबाद आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा काही भाग या भागामध्ये हळदीचं पीक घेतलं जातं. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 8,200 हेक्टर क्षेत्रावरती हळदीचं पीक आणि आल्याचं पीक आहे.
साधारणपणे या पिकासाठी आपण जमिनीचा विचार केला तर उत्तम निचऱ्याची मध्यम काळी जमीन चांगली मानवते. जर आपण आल्याच्या बाबतीत जर विचार केला तर त्यासाठी माराणाची जमीन ही चालते. मात्र अशा जमिनीमध्ये चांगला पद्धतीनं सेंद्रिय कर्ब वाढण्यासाठी हिरवळीचा खतांचा वापर करून जमिनीचा पोत चांगल्या पद्धतीनं सुधारल्यावरच आपण या ठिकाणी आल्याची लागवड करायची. हळदीच्या बाबतीत जर आपण विचार केला तर साधारणपणे लागवडीच्या दृष्टिकोनातून जमीन ही महत्त्वाचीच आहे, पण जमिनीचा जो पीएच आहे तो पीएच 6.5 ते 7.5च्या दरम्यान असणं गरजेचं आहे. आपल्याला साधारणपणे 40 ते 42 क्विंटल उत्पादन प्रति एकर काढणं हे ठीक आहे, पण त्यासाठी हा पीएच महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर ऑर्गॅनिक कार्बन जो आपण म्हणतोय तो ऑर्गॅनिक कार्बन साधारणपणे 0.40 ते 0.81 दरम्यान असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर उपलब्ध नत्राचं प्रमाण जे आहे ते 0.281 ते 400 दरम्यान असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर स्फुरदाचं प्रमाण आहे ते 15 ते 21च्या दरम्यान असावं आणि पालाचं प्रमाण जे आहे ते 151 ते 200 दरम्यान आवश्यक आहे. हे प्रमाण जर अशा पद्धतीनं जर असेल तर आपल्या जमिनीमध्ये सर्व अन्नद्रव्ये ही चांगल्या पद्धतीनं आहेत हे आपल्या लक्षात येतं आणि आपल्याला अपेक्षित उत्पादन आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळू शकतं. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला जमिनीची मशागत करणं किंवा पूर्व मशागत करणं अतिशय महत्त्वाचं आहे. ही पूर्व मशागत करताना आपण महाराष्ट्रामध्ये जर आपण विचार केला तर रब्बी हंगामातलं आपलं कोणतेही पीक जर निघालं तर रब्बी हंगामातलं पीक निघाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला जमिनीची नांगरट करणं हे महत्त्वाचं आहे. तर कसं आहे तर आपल्याला ऊसाचं पीक आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये महत्त्वाचं आहे. ऊसाच्या पिकाच्या बाबतीत जर आपण विचार केला तर या ठिकाणी काय करायचं आहे, तो ऊसाचा जो पाला आहे तो पाला आपल्याला पाल्याची कुट्टी करून घ्यायची. हे कुट्टी करत असताना प्रति एकर आपल्याला साधारणपणे एक 50 ते 75 किलो सिंगल सुपर फॉस्फेट, साधारण एक 25 किलो युरियाचा वापर करायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्या त्या पाल्यावरती ही खतं टाकायची आणि त्याच्यानंतर पालाकुट्टी करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला रासायनिक खतं जी टाकलीत ती चांगल्या पद्धतीनं पाला कुजवण्यासाठी उपयोगी पडतील. त्याचबरोबर ज्यावेळेला जमिनीची आपण नांगरट करायची त्यावेळेला त्या नांगरटीवरती किंवा त्या पाल्यावरती आपण कंपोस्ट कल्चरचा वापर करायचा. म्हणजे जमिनीवर ज्यावेळेला पाला गाडायचा आहे त्याच वेळा आपण कंपोस्ट कल्चरचा वापर करायचा. तर अशा पद्धतीनं पाला कुट्टी केल्यानंतर जमिनीची नांगरट करून घ्यायची आणि त्या ठिकाणी पाला कसा चांगला वेळ लवकर गाडला जाईल याचा विचार करायचा. साधारणपणे 2 ते 2.5 महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीनं पाला हा कुजला जातो आणि त्याच्यानंतर आपल्याला परत जमिनीची पुढची मशागत करायची आहे. तर 2 ते 2.5 महिने झाल्यानंतर काय करायचं आहे, जमिनीची परत चांगली नांगरट करून घ्यायची. पहिल्या नांगरटीनंतर परत दुसरी नांगरट करून घ्यायची आणि साधारणपणे 2 नांगरटीमध्ये किमान 1 महिन्याचं अंतर असावं.
जमीन चांगली भुसभुशीत झाल्यानंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये लागवडीचं कशा पद्धतीने आपण लागवड करायची याचं नियोजन करायचं. जर आपल्याला ठिबक सिंचनाच्या पद्धतीने लागवड करायची असेल तर आपल्याला साधारणपणे 4.5 ते 5 फुटावरती बेड सोडायचे आणि जर सरीवरंबा पद्धतीने आपल्याला जर लागवड करायची असेल तर साधारणपणे 3.5 फुटावरती आपल्याला सरी सोडायची. आता सरीवरंबा पद्धतीने लागवड करत असताना काय करायचं आपल्याला, जमिनीचा उतार लक्षात घेऊन साधारणपणे 4 ते 6 मीटर अंतरावरती वाकोरे करायची किंवा वरंबे करायचे. तर हा सरीवरंबा पद्धत झाली आणि रुंद वरंबा पद्धत किंवा गादी पद्धती आपल्याला 4.5 फुटावरती पाट पाडायचे आहेत. हे सर्व झाल्यानंतर मग आपल्याला हळदीची किंवा हळदीची लागवड करायची आहे. लागवड करत असताना सर्व महत्त्वाचं आपल्याला म्हणजे बियाणाची निवड करणं हे महत्त्वाचं आहे. बियाणाची निवड करत असताना ह्या ज्या जाती आहेत, महात्मा फुले कृषी विद्यापीठानं संपूर्ण देशामधून ज्या हळदीच्या वाणांचा जो संग्रह केला आहे त्याच्यामध्ये 150 जाती आपण तपासणी केली, वेगवेगळ्या ठिकाणी टेस्ट केल्या. त्याच्यामध्ये फुले स्वरूप असेल, कृष्णा असेल, राजापुरे असेल, फुले हरिद्र असेल, अशा पद्धतीच्या वाणांची आपण तपासणी केली आणि त्याच्यानंतर आपल्या लक्षात आलं की कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून हे शिफारस केलेले वाण आहेत त्याच्यामध्ये फुले स्वरूप आहे, कृष्णा आहे, राजापुरी आहे, टेकूरपेठ आहे, फुले हरिद्र आहे. या वाणांची आपण निवड करणं आणि लागवड करणं अतिशय महत्त्वाचं आहे. साधारणपणे हे लागवड करत असताना बियाणाची निवड करणं ही सुद्धा बाब अतिशय महत्त्वाची आहे. कसं असतंय, बऱ्याच वेळा शेतकरी बंधू जे नवीन लागवड हळद करतात त्यांच्या लक्षात येत नाही की बाबा हळदीचं बियाणं कसं असावं. तर हे बियाणं निवड करत असताना गड्डे बियाण्याचं वजन जे आहे साधारणपणे 60 ते 100 ग्रॅम वजन असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर हळकुंडाचं जर आपण बियाणं निवडलं तर ते हळकुंडाच्या बियाणाचं वजन 40 ते 60 ग्रॅम असणं गरजेचं आहे. 40 ते 60 ग्रॅम वजनापेक्षा जर आपण लहान हळकुंड वापरली तर आपल्याला उत्पादनावरती अनिष्ट परिणाम होतो. त्याचबरोबर साधारणपणे 60 ते 100 ग्रॅमपेक्षा वजनाची कमी हळकुंड गड्डे वापरले तर आपल्या त्याचाही उत्पादनावरती परिणाम, अनिष्ट परिणाम होतो, आपल्याला अपेक्षित उत्पादन मिळत नाही. हे गड्ड्याची निवड झाली. त्याचबरोबर हे जे बियाणं आहे हे काही नकळत डोळे फुगलेलं असं बियाणं असणं गरजेचं आहे. अर्धवट कुजलेलं, सडलेलं, मऊ झालेलं असं बियाणं वापरू नये. तर नकळत डोळं फुगलेलं असं बियाणं वापरायचं. आणि हे बियाणं वापरत असताना, लागवड करत असताना सुरुवातीला आपल्याला हळदीची बीज प्रक्रिया करणं हे महत्त्वाचं आहे. हे बीज प्रक्रिया करत असताना काय करायचं आहे, सुरुवातीला आपण रासायनिक बीज प्रक्रिया करायची आणि त्याच्यानंतर जैविक बीज प्रक्रिया करायची. रासायनिक बीज प्रक्रिया करत असताना आपण त्याच्यामध्ये एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, एक कीटकनाशक घ्यायचं आहे आणि हे दोन्ही घेताना आंतरप्रवाही घ्यायचे आहेत.
ही बीज प्रक्रिया करत असताना 7 ते 10 मिनिटं बियाणे या द्रावणामध्ये बुडून राहिलं पाहिजे आहे. बऱ्याचशा शेतकरी बंधू गडबडीमध्ये बियाणाच्या ढेगावरती द्रावण ओततात आणि अशा पद्धतीनं जर बीज प्रक्रिया केली तर ती बीज प्रक्रिया चांगली होत नाही. या बियामध्ये ज्या बुरशी आहेत, अनिष्ट बुरशी आहेत, त्या बुरशी आपल्याला मरत नाहीत आणि आपल्याला बीज प्रक्रिया केल्याचं फक्त समाधान मिळतं, ॲक्च्युली त्याचा उपयोग तसा होत नाही. म्हणून बियाणं 7 ते 10 मिनिटं द्रावणामध्ये बुडत राहिले पाहिजे. पहिली गोष्ट काय करायचं आहे, रासायनिक बीज प्रक्रिया केल्यानंतर साधारण 4 ते 6 तास थांबायचं आपण आणि त्याच्यानंतर आपल्याला जैविक बीज प्रक्रिया करायची आहे. जैविक बीज प्रक्रिया केल्यानंतर ताबडतोब आपण 1 ते 2 तासामध्ये लागवड करायची. आता हे बीज प्रक्रिया केल्यानंतर याच्यामध्ये लागवड करत असताना, जैविक बीज प्रक्रिया करत असताना याच्यामध्ये PSB चा वापर करायचा आहे, त्याचबरोबर ॲसिटोबॅक्टरचा वापर करायचा आहे आणि व्हॅमचा वापर करायचा आहे. या सगळ्याचा वापर केल्यानंतर आपल्याला अपेक्षित उत्पादन आणि चांगल्या पद्धतीने उत्पादन आपल्याला मिळू शकतं. तर ही लागवड करत असताना जेव्हा सरी वरंबा पद्धतीने लागवड करत असताना सरीच्या वरंब्यावरती 30 बाय 30 सेंटीमीटर म्हणजे 2 गड्ड्यामधलं अंतर जे आहे ते 30 सेंटीमीटर ठेवायचे आहे. साधारणपणे सरीचा वरंबा जो आहे या वरंब्यावरती जमिनीच्या तळापासून 3/4 भागामध्ये ज्या ठिकाणी पाणी थांबतं त्या ठिकाणी 1 फूट अंतरावरती म्हणजे 30 सेंटीमीटर आपल्याला लागवड करायची आहे. लागवड करत असताना हळदीची लागवड ही पाण्यामध्ये करायची आणि पाण्यामध्ये ज्यावेळा गड्डे आपण दाबतो त्यावेळा त्याच्यामध्ये चिखल ओढणं हे महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट, ज्यावेळेला गादी वापरा पद्धतीने आपण लागवड करतो त्यावेळेला एक लक्षात घ्यायचं की आपल्याला जो 4.5 ते 5 फुटावरती आपण 5 सोडलेत आणि साधारणपणे 2 ते 2.5 फुटाचा बेड तयार होतो आणि या बेडवरती आपल्याला 1 बाय 1, 2 ओळीमधलं अंतर 1 फूट आणि 2 कंदामधलं अंतर 1 फूट अशा पद्धतीने आपण लागवड करायची आहे. साधारणपणे वाफ्यावरती दोन्ही बाजूला 15 सेंटीमीटर अंतर सोडायचं आणि 1 बाय 1 फूट अंतरावरती लागवड करायची. ही लागवड करत असताना एक लक्षात घ्यायचं की त्या ठिकाणी त्या गड्ड्यावरती किमान 1 इंच माती राहिली पाहिजे आहे. अशा पद्धतीनं आपण लागवड करणं गरजेचं आहे. वरच्यावर आपण लागवड केली किंवा त्या ठिकाणी माती कमी पडली तर ज्यावेळेला कंद फुटण्यास किंवा हळकुंड फुटण्यास सुरुवात होते त्यावेळेला आपल्या हळकुंड बरीच उघडी पडतात. तर शेतकरी बंधूंनी हळद लागवड करताना ती लागवड आपल्याला व्यवस्थित झाली पाहिजे, अंतर व्यवस्थित झालं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी मी ज्यावेळेला हळदीचे प्लॉट सध्या एक 2-3 महिन्यापूर्वी बघण्याचा योग आला तर त्या ठिकाणी काही ठिकाणी 15 सेंटीमीटर अंतर, काही ठिकाणी 20 सेंटीमीटर अंतर अशा पद्धतीचं अंतर ठेवून लागवड केलेली आहे. तर आपण कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून हे सगळे प्रयोग घेतलेत आणि त्या ठिकाणी 1 फुटाचं अंतर किंवा 30 सेंटीमीटरचं अंतर हे या चांगल्या उत्पादन करणाऱ्या जातीसाठी आपण फायनल केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं लागवड केल्यानंतर हळदीच्या क्षेत्रामध्ये, हळद लागवड केलेल्या क्षेत्रामध्ये आपल्याला तणनाशक वापरणं गरजेचं आहे. तणनाशक हे कसं आहे, 24 ते 36 तासामध्ये आपण त्याची फवारणी करायची आहे. त्याच्यामध्ये ॲट्रेझिन 50 WPA नावाचं तणनाशक आहे. हे साधारणपणे 1 लिटर पाण्यामध्ये 5 ते 7 ग्रॅम घ्यायचं. थोडक्यात पाठीवरच्या पंपासाठी 75 ते 80 ग्रॅम घ्यायचं आणि त्वरित फवारणी करून घ्यायची. त्याचबरोबर गोल नावाचं तणनाशक आहे, हे 15 लिटरच्या पंपासाठी 15 ते 18 मिली घ्यायचं, याची फवारणी केली तरी चालते. साधारणपणे हे जर फवारणी आपली चुकलीच, फवारणी करता शक्य झाली नाही, तर साधारणपणे 8 ते 10 दिवसानंतर काही जी तण उगवतात, बारीक तण येतात, वर्षावी तण उगवतात, या तणासाठी ग्लायफोसेट नावाचं नॉन सिलेक्टिव्ह तणनाशक मारलं तरी चालतं. पण ते कधी मारायचं आहे? 10 ते 12 दिवसाच्या आतच मारायचं आहे. त्याच्यानंतर कुठल्याही नॉन सिलेक्टिव्ह तणनाशकाचा वापर करायचा नाही, जेणेकरून कुठल्याही हळदीच्या कंदावरती त्याचा परिणाम होता कामा नये. फक्त नॉन सिलेक्टिव्ह तणनाशक जेव्हा तुम्ही मारता त्यावेळेला हळदीचा कुठलाही कंद किंवा त्या हळदीच्या बियाणाचा डोळा उघडा असता कामा नये, याची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. जर अशा पद्धतीनं लागवड केल्यानंतर तणनाशकाचा वापर जर केला तर साधारणपणे 1 महिना कसलंही त्याच्यामध्ये तण हे येत नाही. तर ती अशा पद्धतीनं आपण काळजी घ्यायची. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये पाणी व्यवस्थापन महत्त्वाचं आहे. हळदीची लागवड साधारणपणे आपण 15 एप्रिल ते 15 मेच्या दरम्यान करतो. 15 एप्रिल ते 15 मेच्या दरम्यान लागवड केल्यानंतर सुरुवातीला काय होतं की ज्यावेळेला तापमान जास्त असतं त्यावेळेला आपल्याला हळदीला आंबवण्याचं जे पाणी आहे ते पाणी चौथ्या ते पाचव्या दिवशी देणं गरजेचं आहे. जर आपण हे पाणी वेळेत नाही दिलं तर त्यावेळेला जमिनीचे तापमान वाढलेलं असतं, वातावरणात साधारणपणे टेम्परेचर साधारणपणे 35 ते 38च्या दरम्यान टेम्परेचर असतं आणि त्या जमिनीत वाढलेलं तापमान आणि वातावरण तापमान याचा कंदावरती परिणाम होतो. त्याच्यामुळे काय करायचं आहे, सुरुवातीच्या एप्रिल महिन्याच्या कालावधीमध्ये, मे महिन्याच्या कालावधीमध्ये जमीन कशी थंड राहील अशा पद्धतीनं पाण्याचं व्यवस्थापन करणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून हळदीचे कंद कुजणार नाहीत किंवा सडणार नाहीत. तर आपल्याला त्याच्यानंतर काय होतं, पावसाला सुरुवात झाली. आता बऱ्याच भागामध्ये धुवाधार पावसात म्हणायला हरकत नाही, मोठ्या प्रमाणात पावसाचा चालू आहे. काय होतं, जेव्हा सरीवरंबा पद्धतीने आपण लागवड करतो त्यावेळेला आपण 5 सऱ्याचं असेल, 6 सऱ्याचा एखादा वापर करतो आणि त्या ठिकाणी पाणी लगेच बाहेर पडत नाही. तर शेतकरी बंधूंना माझी विनंती आहे की या ठिकाणी पाण्याचे व्यवस्थापन करत असताना पाणी शेतामध्ये कशाही परिस्थितीत थांबता कामा नये. एक आड एक सरीचा जो वरंबा केलाय तो वरंबा फोडून द्यायचा आणि संपूर्ण पाणी हे शेताच्या बाहेर लवकरात लवकर कसं जाईल याची दक्षता घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला गाधीवापा पद्धतीनं लागवड करत असताना गाधीवाप्यावरची जे जे येणार पाणी आहे ते त्या बेडच्या असणाऱ्या बाजूला असणाऱ्या सरीमधून जेणेकरून शेताच्या बाहेर कसं जाईल हे पाहणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट कसं आहे की आपण हळदीच्या सरीवरंबा पद्धती असू दे किंवा रुंद वरंबा पद्धती, गादीवापा पद्धती, गादीवापा पद्धती आपण ठिबक सिंचनाचा वापर करतो. बऱ्याच ठिकाणी माझ्या लक्षात असं आलं की ठिबक सिंचनाच्या पद्धतीचा वापर करत असताना त्या ठिकाणी पाण्याचं व्यवस्थापन हे महत्वाचं आहे. आपण पाणी जमिनीला द्यायचं नाही, आपण पाणी पिकाला द्यायचं आहे. पिकाच्या मुळांच्या कक्षेत पाणी कसं राहील याची दक्षता घेणं गरजेचं आहे. मला मुद्दाम नमूद करावं असं वाटतं की ज्यावेळेला आपण ठिबक सिंचनाच्या माध्यमातून पाणी देतो त्यावेळेला त्या संपूर्ण गादीवाफा भिजून त्या सरीमध्ये कसं पाणी येईल आणि असं पाणी आल्याशिवाय शेतकऱ्यांचं समाधान होत नाही. अशा पद्धतीनं जर पाणी आपण दिलं तर आपण पिकाला दिलेली जी खतं आहेत, पिकाला दिलेली खतं ती मुळांच्या कक्षेत राहत नाहीत आणि आपल्याला योग्य तो रिझल्ट मिळत नाही. म्हणून पाण्याची व्यवस्था करत असताना आपण दिलेली खतं आणि आपण जे पाणी आहे ते मुळाच्या कक्षेत कसं राहील जेणेकरून त्या पिकाला त्याचा कसा फायदा होईल हे महत्त्वाचं आहे. तर आता पावसाळ्यामध्ये आपण पाणी जास्तीत जास्त कसं निघून जाईल ही काळजी घेणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर हळदीच्या पिकामध्ये आंतरपिकं आपण कुठली घ्यायची हे तितकंच महत्त्वाचं आहे. आपण आंतरपीक घेताना त्याच्यामध्ये काही ड्वार्फ वाढणाऱ्या ज्या झेंडूच्या जाती आहेत त्या आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर मिरची आपण घेऊ शकतो, कोथिंबीर घेऊ शकतो, पालक घेऊ शकतो. मात्र ज्या ठिकाणी आपण तणनाशकाचा वापर केलाय त्या ठिकाणी आपल्याला मेथी, कोथिंबीर, पालेभाज्या हे आपल्याला घेता येत नाही. ज्या ठिकाणी आपण तणनाशकाचा वापर करणार नाही अशा ठिकाणी या पालेभाज्या आपल्याला घेता येतील. मक्यासारखं जर आपण पिकं घेतलं तर या ठिकाणी आमच्या प्रयोगामध्ये असं दिसून आलंय की या ठिकाणी आपल्याला जवळजवळ 15 ते 20% उत्पादनामध्ये घट येते. त्याच्यामुळं शक्यतो शेतकरी बंधूंनी मक्यासारखं पीक आपण या ठिकाणी टाळणं गरजेचं आहे. आता खत व्यवस्थापनामध्ये आपण जर विचार केला तर हळदीच्या बाबतीत 200 किलो नत्र, 100 किलो स्फुरद आणि 100 किलो पालाश हा प्रति हेक्टरचा डोस आहे. याच्यामध्ये काय करायचं आहे, संपूर्ण स्फुरद, संपूर्ण पालाश हळद लागवडीच्या अगोदर देणं गरजेचं आहे. आणि जो नत्र आहे तो हळदीची लागवड केल्यानंतर आपल्याला हळद उगवण झाल्यानंतर आपल्याला त्याचा निम्मा नत्र द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर राहिलेला नत्र आपल्याला तो 1 महिन्याच्या अंतरानं किंवा 1.5 ते 2 महिन्याच्या अंतरानं 2 भागामध्ये विभागणी करून आपल्याला द्यायचा आहे. जेणेकरून नत्र आपण युरियाच्या माध्यमातून देऊ दे, अमोनियम सल्फेटच्या माध्यमातून देऊ दे, फक्त तो हळदीच्या रोपाच्या जवळ पडणं गरजेचं आहे. सुपर फॉस्फेट सारखी खतं जी आहेत किंवा स्फुरदयुक्त खतं आहेत, पालाशी खतं जी आहेत मातीमध्ये पूर्ण मिक्स झाली पाहिजेत. याच्यानंतर काय होतं की आपल्याला साधारणपणे हळद लागवड केल्यानंतर 2.5 ते 3 महिन्यानंतर त्याला फुटवे फुटायला चालू होते. त्यावेळेला हळदीच्या पिकाची भरणी करणं महत्वाचं आहे. हे भरणी करता म्हणजे काय करायचं आहे, ज्यावेळेला सरीवरंब पद्धत असते त्याच्यामध्ये काय करायचं आहे, सरीमधली माती उकरायची आणि कंदाला भर लावायची. ज्यावेळेला गादीवापा असतो त्या गादीवापा काय करायचं आहे, त्या बेडवरती त्या सरीतली माती उकरायची आणि कंदाला भर लावायची. हे करत असताना त्याच्यामध्ये काय होतं, कंदमाशी नावाची जी कीड आहे ती ह्या उघड्या गंडेवरती अंडी घालते आणि त्याच्यामुळे काय कंद कुजण्याची, सडण्याची शक्यता असते. तर याच्या नियंत्रणासाठी भरणी करायची आहे. भरणी करत असताना आपण नत्राचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर निंबोळी पेंड असेल, करंजी पेंड असेल, मासळी खत असेल, त्याचबरोबर Nature Care Fertilizers Private Limited यांचं जे ग्रीन हार्वेस्ट आहे याचाही वापर आपण जर केला तर अतिशय चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आपल्याला मिळाले आहेत. तर शेतकरी बंधूंनो, भरणी करत असताना या पेंडीचा किंवा ग्रीन हार्वेस्टचा वापर करायचा आणि चांगल्या पद्धतीनं माती कशी कंदाला लागेल अशा पद्धतीनं भरणी करून घ्यायची. हळदीच्या पिकाच्या बाबतीत प्रत्यक्षात शेतावरती गेल्यानंतर लक्षात आलं की बऱ्याच ठिकाणी हळदीच्या पिकामध्ये हुमणीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून आला. तर या हुमणीचं सुरुवातीच्या अवस्थेमध्ये चांगल्या पद्धतीनं नियंत्रण करण्यासाठी Nature Care Fertilizers Private Limited Vita यांच्या माध्यमातून जैविक जे औषध तयार केले ग्रबगार्ड, याचा वापर जर शेतकरी बंधूंनी केला तर चांगल्या पद्धतीनं हुमरीचं सुरुवातीच्या अवस्थेमध्येच नियंत्रण होऊ शकतं. तर शेतकरी बंधूंनो, मला अलीकडच्या ह्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या शेतावरती प्रत्यक्षात जाण्याचा योग आला. त्याच्यामध्ये पाण्याचं व्यवस्थापन असेल किंवा अतिशय पाऊस झाला असेल तर जास्त पाऊस झालं आणि ज्या ठिकाणी पाण्याचं व्यवस्थापन चुकलं अशा ठिकाणी कंदकूज, त्याचप्रमाणे काही ठिकाणी कंदसड म्हणतात, तर हा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून आला. यासाठी आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये रासायनिक जर आपण औषधं वापरली तर त्याच्यामध्ये आपल्याला कार्बनडाझिम असेल, COC असेल याचा वापर करावा. त्याचप्रमाणे जर आपल्याला जैविकचा वापर आपल्याला जर करायचा असेल तर त्याच्यामध्ये Nature Care Fertilizers Limited Vita यांच्या माध्यमातून WMF या जैविकचा वापर जर आपण केला तर चांगल्या पद्धतीचं नियंत्रण होऊ शकतं आणि असणारी कूज, असणारी सड ही बऱ्यापैकी नियंत्रणात येते आणि हळदीच्या उत्पादनामध्ये जो अनिष्ट परिणाम होणार आहे तो चांगल्या पद्धतीनं थांबवू शकतो. साधारणपणे हळदीच्या पिकाला जवळजवळ 2 ते 2.5 महिने झाले. तर या सध्याच्या कालावधीमध्ये हळद पिकावरती काही किडींचा प्रादुर्भाव दिसून येतोय. त्याच्यामध्ये पानातील रस शोषणाऱ्या अळी, पानाला छिद्र पाडणारी अळी, त्याचबरोबर कंदमाशी, तर याचंही नियंत्रण करणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये बाजारामध्ये असणारी आंतरप्रवाही कीटकनाशकं, त्याच्यामध्ये क्लोरोसायपलची जर फवारणी घेतली तरी चांगल्या पद्धतीने नियंत्रण होऊ शकतो. त्याचबरोबर नेचर केअर फर्टिलायझर्स यांच्या माध्यमातून जे सकिंग पेस्ट आहे याच्यावरती स्टिक्विन नावाचं जे प्रॉडक्ट आहे याचा वापर जर आपण केला तर सकिंग पेस्ट चांगल्या पद्धतीनं त्याचं नियंत्रण होऊ शकतं. त्याचबरोबर आपल्याला हळदीवरती काही रोग येत आहेत. चालू अशी लवकर पाऊस आहे आणि पाऊस जास्त असल्यामुळं हळदीवरती लीफ ब्लॉच आणि लीफ स्पॉट, जो टॅप्रिना मॅक्युलन्स नावाच्या बुरशीमुळं आणि टॅप्रिना कॅप्सिकी नावाच्या बुरशीमुळं येणारे जे हे रोग आहेत, याच्यामध्ये काय होतं तर लीफ ब्लॉचमध्ये लहान लहान टिपके पडतात, लीफ स्पॉटमध्ये हे टिपके पडतात, पण लीफ स्पॉटमध्ये हळदीच्या खालच्या पानावरती टिपके पडतात, लीफ ब्लॉचमध्ये हळदीच्या वरच्या पानावर टिपके पडतात. तर या दोन्हीच्या नियंत्रणासाठी आपल्याला ह्या ऑगस्टपासून साधारणपणे सप्टेंबर आणि साधारणपणे त्याच्या पुढं 15 ऑक्टोबरपर्यंत आपल्याला 3 ते 5 फवारणी गरजेचं आहे. तर या 3 ते 5 फवारणीमध्ये किमान 15 दिवसाचं अंतर ठेवावं. सुरुवातीच्या काळामध्ये पहिली फवारणी करत असताना एंडोफिल M45 किंवा डायथेन M45, त्याच्यानंतर आपल्याला कार्बेन्डाझिम, त्याच्यानंतर COC आणि त्याच्यानंतर आपल्याला 1% बोर्डो मिश्रण, आणि ते ह्याच्यातून जर नाही कंट्रोल झालं तर आपल्याला टिल्ट सारख्या बुरशीनाशकाचा वापर करावा. सुरुवातीलाच आपण टिल्ट सारखं बुरशीनाशक आपण जर वापरलं तर खर्च हा जास्त प्रमाणात होतो आणि आवश्यकता नसतानाही आपण आपल्याला अशा पद्धतीची बुरशीनाशकाची वापरण्याची गरज नाही. तर शेतकरी बंधूंनी या किडीचं आणि त्याचबरोबर रोगाचं नियंत्रण करणं तितकंच महत्त्वाचं आहे. हळद पिकावरती ज्या किडी आहेत त्याच्यामध्ये रस शोषणारी अळी आहे, त्याचबरोबर पाने खाणारी अळी आहे. तर याच्या नियंत्रणासाठी आपल्याला बाजारामध्ये असणारी जी रासायनिक कीटकनाशक आहेत त्याच्यामध्ये क्लोरोसायफरचा आपण वापर केला तरी चालतो. त्याचबरोबर Nature Care Fertilizers Private Limited Vita यांचं स्टिक्विन स्प्रे अट्रॅक्टचा वापर केला तरी चांगल्या पद्धतीनं किडीचं जैविक नियंत्रण होऊ शकतं. अशा पद्धतीनं जमिनीची योग्य निवड, वेळेवरती पूर्वमशागत, खतांचं चांगल्या पद्धतीने नियोजन आणि पाण्याचं व्यवस्थापन, त्याचबरोबर किडीचं आणि रोगांचं नियंत्रण जर केलं तर हळदीचं साधारणपणे 35 ते 40 क्विंटल उत्पादन आपल्याला प्रति एकर मिळू शकतं. धन्यवाद.